मुळगाव तरोडा बुद्रुक येथे श्री महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये साजरा. याबाबत अधिकचे वृत्त असे की, नांदेड शहरालगत असणाऱ्या मुळगाव तरोडा बुद्रुक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवनगरी या ठिकाणी दिनांक तेरा तसेच चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता गावातून कलशाची व महादेव मूर्तीची ग्राम प्रदक्षिणा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाली. त्यामध्ये असंख्य भाविक भक्त सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये सर्व मंडल पूजन, होम हवन, महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच कलशारोहण सोहळा हा धार्मिक विधिवत पूजा करून भक्ती भाविक भक्त मंडळींच्या उपस्थितीमध्ये अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी कीर्तनाचे तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाचा मुळगाव तरोडा बुद्रुक परिसरासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, त्यांच्या पत्नी संध्याताई कल्याणकर यांच्यासह इतर असंख्य भाविक भक्तांची यावेळी उपस्थिती होती.
कालपासून या तरोडा भागामध्ये बुद्रुकमध्ये विठ्ठल रुक्माई यांचा तसेच महादेव मंदिर मूर्ती स्थापना या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आमचे कैलासवासी बापू विठ्ठलराव देशमुख यांचा परिवार, संजूभाऊ देशमुख तसेच गजू देशमुख तसेच सचिन, सर्व या परिवारातले शिष्टमंडळ, आमचे मधुकरांना आणि आज चांगला कार्यक्रम आयोजित केला. कळशाचा सोहळा होता. या निमित्ताने काल सुद्धा मी या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि आज भव्य दिव्य प्रवचन सुद्धा महाराजाचं प्रवचन होतं आणि आता भंडारा सुद्धा या कार्यक्रमा निमित्ताने ठेवलेला आहे आणि सर्व या भागातील लोक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याच्याबद्दल मी सगळ्याचा आभार मानतो परिवारातर्फे आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
तेरा व चौदा एप्रिलला ठरल्याप्रमाणे कलशारोहणाचा व महादेव मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. आजूबाजूच्या पंचकृषीतील व आमच्या गावातील तसेच पाहुणे मंडळी बऱ्याच संख्येने आज इथे या कार्यक्रमाला, या अविस्मरणीय क्षणाला अनुभवण्यासाठी उपस्थित राहिले. एवढ्या उन्हामध्ये सर्वांनी त्यांच्या वेळातला वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व आता एक वाजल्यापासून महाप्रसादाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्या महाप्रसादात सुद्धा सर्व भक्तजन लाभ घेत आहेत. तसेच आपल्या तरोडा बुद्रुक येथे जे महादेव मूर्तीची जी स्थापना झाली आपल्या मंदिरामध्ये, त्या मूर्तीला त्या मूर्तीला कुंदकेश्वर महादेव असं नाव देण्यात आलेलं आहे. कलशारोहणाचा कार्यक्रम अतिशय अ, विधिवत अ, पूजेने संपन्न झालेला आहे. कलशारोहणाच्या माध्यमातून मी परमेश्वराच्या एव- एवढीच प्रार्थना करतो की आ, आपला जो पूर्ण तरोडा तरोडा आमचा जो भाग आहे, आमच्या एरियामध्ये अ, सुख, समृद्धी, ऐश्वर लाभू दे, सर्वांना आरोग्य लाभू दे, हीच माझी ईश्वराच्या चरणी प्रार्थना आहे.
धार्मिक सोहळ्याला उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांची उपस्थिती होती, काय सांगाल?
उपस्थिती नाही, हा कार्यक्रमच त्यांचा होता. बालाजी कल्याणकर साहेब म्हणजे आमचे काकाच लागतात ते. बा- आमचे बालाजी कल्याणकर काका आमदार नांदेड उत्तरचे, तसेच अं, आमच्या काकू, त्यांनी सुद्धा आज या कार्यक्रमाला पूर्ण वेळातला वेळ काढून उपस्थिती लावली. अं, हा कार्यक्रम कलशारोहणाचा, मूर्ती स्थापनेचा संपन्न झाल्यानंतर लगेच हरिभक्त पारायण पासदगावकर महाराज यांचं सुद्धा अं, अतिशय उत्कृष्ट असं कीर्तन सुद्धा इथे संपन्न झालेलं आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा पूर्ण वेळ नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर काका व आमचे अं, काकूंनी सुद्धा उपस्थिती लावली. तसंच आता महाप्रसाद वगैरे सुरू आहे.